नमस्कार मित्रांनो, तीस तारखेला म्हणजेच परवा दिवशी मैदान होतंय, एक ओपनचं मैदान होतंय आणि छत्रपती संभाजीनगरची टॉपची बैलं त्या मैदानात येत आहेत आणि महाराष्ट्रातील सगळी टॉपची बैलं त्या मैदानात दिसतील. आणि नक्की सुरुवात करतोय, एक पंधरा पैरे आहेत, बघूया कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळणार आहेत. एक नंबरचा पैरा चिमण्याचं कमबॅक होतंय पुणे जिल्ह्यामध्ये आणि ते आमदार केसरीचं मैदान आहे आंबेगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि त्या मैदानात चिमण्याचं कमबॅक होतंय आणि तांडव या बैलासोबत होतंय. आणि नक्कीच हा तांडव जय पराजय जय पराजय ग्रुप नाशिक यांचा जो तांडव आहे या जोडीनं बघितले काल धुमाकूळ घातला या जोडीनं. आणि नक्कीच बघूया परवा दिवशीच्या मैदानात ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा. दोन नंबरचा पैरा टॉपची जोडी संतोष तोडकर यांचा साई आणि शाकीर भाई यांचा वजीर, ही जोडी दहशत करायला पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव या ठिकाणी येते. बघूया काय कमाल करते ही जोडी. तीन नंबरचा पैरा राजा आणि त्याच्यासोबत पळणार आहे सुंदर संतोष तोडकर यांचा राजा जो आहे तो शाकीर पठाण यांचा आणि ते त्यांचे जे पार्टनरशिप मधले जे आहेत त्यांचा आहे. नक्कीच बघूया, खूप सारे शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय. चार नंबरचा पैरा जलवा, शाकीर भाई यांचाच जलवा आणि तो सम्राट शाकीर भाईंच्या सम्राट सोबत होतोय. आता सगळे म्हणतील की शाकीर भाईंचीच बैल काय एवढी घेतोय, अहो ते येणार आहेत आणि ते कमबॅक करणार आहेत. शाकीर भाईला कमी लेखू नका रे, ते टॉपचे जॅके आहेत, टॉपचे मालक आहेत, त्यांना माहिती आहे कसा कुठं काय बैल कसा पळवायचा आणि माहित आहे ते नामांकित जॅके आहेत. बघूया काय कमाल करतोय जलवा आणि वजीरची जोडी. पाच नंबरचा पैरा महान भारत केसरी हरण्या पळण्या पळताना दिसेल आपल्याला, फर्स्ट टाइमच दिसेल आपल्याला कारुंडेकरांच्या चिक्यासोबत. आणि नक्कीच ही सुद्धा जोडी रोखणं कठीण होईल. आता गाडी कितीही पब्लिकनं लागू द्या, चिक्क्या डावी खांदी उजव्या खांदी पळतो, आपला फक्त हरण्याच एकमेव असा बैल असं मला वाटतंय उजव्या खांदी पळतो. मग पब्लिकने कितीही पब्लिक असू द्या, पब्लिक चिरत पळतो तो, परंतु डाव्या खांदी मला काही दिसलं नाही कधी पळताना, जर दिसला असेल तर कमेंट्समध्ये सांगा. सहा नंबरचा पैरा आहे भोळा शंकर आणि बादशाह पन्नास पन्नास. आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे बादशाह काय पळतो. आणि भोळा शंकर एक पुणे जिल्ह्यामधला एक टॉपचा नामांकित बैल आहे. अलीकडे दोन ते तीन महिने झालं तो कामगिरी चांगला करतोय सातत्यपूर्ण. खूप साऱ्या शुभेच्छा त्या सुद्धा भोळा शंकर आणि बादशाहला. सात नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळे जालना यांचा अर्जुन आपल्याला वडकीच्या बैजा या बैलासोबत पळताना दिसेल. आणि वडकीचा बैजाचा सुद्धा रेकॉर्ड चांगलंच आहे. बघूया काय कमाल करतोय हा वडकीचा बैजा आणि अर्जुन.
आठ नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर आणि हा सुंदर आपल्याला दिसणार आहे मानगाव पारगरकरांचं वादळ या बैलासोबत. आणि नक्कीच ही सुद्धा जोडी चांगलीच पळेल. सुंदर सुद्धा चांगला चांगला आता फॉर्मला आला आणि वादळ सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, गुलालाचा बेताज बादशाह आहे हा मुरुम वादळ मानगरकरांचं. नऊ नंबरचा पैरा, हा पैरा सतत होतोच. गजा फोर बाय फोर आणि कबाली ही जोडी पळताना दिसेल आणि बघूया काय कामगिरी करते ते ही जोडी मैदानामध्ये. दहा नंबरचा पैरा आहे सचिन मामा पिंपोडे यांचं बागड आणि ते बागड पळताना दिसेल आपल्या सगळ्या महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर बॉस या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. अकरा नंबरचा पैरा पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल, हा कॉकटेल आपल्याला पळताना दिसेल मोडनिमकरांचा भारत या बैलासोबत. बघूया काय कमाल करते ही सुद्धा जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. बारा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक सुंदर आणि देखना बैल असा हा बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा पिस्टन बावीस अकरा. हा पिस्टन आपल्याला बावीस बावीस अकरा आपल्याला पळताना दिसणार आहे आबांचा पाखऱ्या या बैलासोबत आणि नक्कीच चिवळाड्यावर माळशिरसकर या गाडीवरती बसताना दिसतील आपल्याला. तेरा नंबरचा पैरा आहे खांडजकरांचा बाळ्या आणि सोनाई गार्डनकरांचा चंदर या बैलासोबत. ह्या सुद्धा जोडीला खूप साऱ्या शुभेच्छा. चौदा नंबरचा पैरा पैरा आहे अमित शेठ यांचं वादळ आणि हे वादळ आपल्याला पळताना दिसणार आहे हिंद केसरी बोपर्डीकरांचा लाडू या बैलासोबत. पंधरा नंबरचा पैरा आहे सोन्या बावीस अकरा आणि आपल्याला पळताना दिसणार आहे हा सोन्या बावीस अकरा लोणंदकरांचा भौऱ्या या बैलासोबत. आणि सोळा नंबरचा पैरा आहे लखन. लखन आपल्याला पुन्हा एकदा श्रीनाथ केसरीची जोडी पळताना दिसेल सर्जा हिंगोलीकरांचा. हे होते सोळा पैरे. तुम्हाला जर माहित असतील तर काही बाकीचे पैरे तर तुम्ही सुद्धा नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. आणि आपला नवीन चॅनेल आहे के फॉर किरण, या ठिकाणी सुद्धा आपण सगळी बैलांविषयी माहिती देतोय आणि तिथं सुद्धा जाऊन सबस्क्राईब करा. जर कुठल्या गोरगरिबाच्या बैलांची जर मुलाखत घ्यायची असेल सातारा जिल्ह्यामध्ये तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा ब्याण्णव चौऱ्याऐंशी पासष्ट सत्तर नव्याण्णव. नक्कीच आपण त्यांची मुलाखत घेऊया गोरगरिबांच्या बैलांची. धन्यवाद.